नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. रमाच्या घरी मंगळागौर असते म्हणून ती आज मुकादमांच्या घरामध्ये आलेली नसते. तेव्हा आता अक्षय आयाजींना म्हणतो की मला त्या मुलीला भेटायचं आहे, ती माझ्या अवतीभोवती असताना मला काय फील होतं, ती कोण आहे याची मला चौकशी करायची आहे. मग रेवा म्हणते की अक्षय, तुला त्या कामवालीशी काय चौकशी करायची आहे, मी आहे ना इथे, माझ्याशी बोल ना. तेव्हा अक्षय म्हणतो नाही, आज ती इथे आली नाही आहे ना, पण मग ती कुठे आहे? तेव्हा रेवा म्हणत असते की आज तिच्या घरी मंगळागौर आहे. अक्षय म्हणतो तिच्याकडे मंगळागौर कशी काय, तिचं तर लग्न झालेलं नाही आहे ना. मग आता रेवा लगेच म्हणते की अहो, तिच्या आजूबाजूच्या बायका त्यांच्या घरी मंगळागौर करतात, तिची आई आहे ना, तिथेच रमासुद्धा असणार आहे. मग आता अक्षय रमाला शोधण्यासाठी तिच्या घरीच निघालेला असतो. तेव्हा आता इकडे सर्वजण रमा हे मंगळागौरमध्ये उखाणे घेत असतात आणि जेव्हा रमाची वेळ येते तेव्हा तिचा उखाणा हा अक्षय मागून ऐकत असतो. तेव्हा आता नेमकं रमाने अक्षयचं नाव घेतल्यामुळे अक्षय आता रे रमाला येऊन म्हणत असतो की रमा, तू आज आली का नाहीस? तेव्हा रमा म्हणते की अहो, तुम्ही इथे कशाला आला आहात? अक्षय म्हणतो मला तुझ्याशी बोलायचं आहे. रमा खूप घाबरते आणि विचारातच पडते की आता अक्षयला माझ्याशी काय बोलायचं असेल. मग आता रमाला अक्षय बाजूला घेऊन जात असतो, पण तितक्यात आता पंकज काका हे जावे बापू म्हणून त्यांना आवाज देतात. तेव्हा अक्षय म्हणतो जावे बापू, कोण असं जावई आणि मला का म्हणाले तसं? तेव्हा आता रमा म्हणते तुम्ही जास्त विचार नका करू. म्हणून आता कावेरी त्यांना सांगत असते की प्लीज त्यांना जावे बापू म्हणू नका. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला ते जावे बापू का म्हणाले याचं उत्तर हवंय. मग आता रमा विषय टाळत असते. अक्षय म्हणतो दे रमा, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, ही काय भानगड आहे? तेव्हा रमा म्हणते हो, तुम्ही त्यांचे जावे असाल म्हणूनच तुम्हाला जावे बापू म्हणाले ना ते. तेव्हा अक्षय म्हणतो म्हणजे जरा स्पष्टच बोल. मग रमा म्हणते हे बघा, माझ्या गळ्यामध्ये तुमच्या नावाचं मंगळसूत्र, आपलं लग्न झालंय, मी तुमची पत्नी आहे. तेव्हा आता रमाने सर्व काही कबुली दिल्यानंतर अक्षयला थोडंसं आठवायला लागले. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, अक्षयची स्मृती परत येईल का रमाच्या सांगण्यावरून? हेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.